भारतीय उद्योगपती आणि अदानी समूहाचे अध्यक्ष gautam adani यांना मोठा धक्का बसलाय. बंदरांपासून विमानतळांपर्यंत, घरातील स्वयंपाकघर ते ऊर्जा क्षेत्रापर्यंतचं विशाल साम्राज्य असलेल्या अदानींवरती अमेरिकेत गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमेरिकेतील गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा आणि सौर ऊर्जेचे कंत्राट मिळवण्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांना हजारो कोटी रुपयांची लाच दिल्याचा आरोप अदानींवरती आहे. तरी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी अदानींच्या अटकेची मागणी करतानाच मोदींवरही निशाणा साधलाय. तरी अदानींना गोत्यात आणणारं हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता सुरुवातीला gautam adani आणि त्यांच्या कंपनीवरती अमेरिकेतील आरोपांबद्दल बोलूयात. गौतम अदानींवर सौर ऊर्जा प्रकल्पाशी संबंधित कंत्राट मिळवण्यासाठी अमेरिकेतील adani ग्रीन एनर्जी लिमिटेड या कंपनीला 275 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच सुमारे 2236 कोटी रुपये लाच दिल्याचा आरोप आहे. अमेरिकन वकिलांनी दावा केला आहे की कंपनीच्या इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कंत्राट मिळवण्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांना ही रक्कम दिल्याचं मान्य केलं होतं. न्यूयॉर्क टाइम्सच्या अहवालानुसार adani ग्रीन एनर्जीने खोट्या विधानांच्या आधारे दिशाभूल केली आणि 2021मध्ये बॉन्ड ऑफरसह अमेरिकेसोबत आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार आणि अमेरिकन बँकांकडून पैसे जमा केले. अमेरिकन अटर्नी ब्रायन पीस म्हणाले की अब्जावधी डॉलर्सची कंत्राटे मिळवण्यासाठी भारतातील सरकारी अधिकाऱ्यांना लाच देण्याची मोठी योजना आखण्यात आली. या संदर्भात gautam adani यांनी सरकारी अधिकाऱ्यांची वैयक्तिक भेट घेतल्याचंही सांगण्यात आलं. यासोबत असाही दावा करण्यात आला की 2020 ते 2024 दरम्यान adani ग्रीन आणि अझूर पॉवर ग्लोबलला हा सौर प्रकल्प मिळवून देण्यासाठी चुकीच्या मार्गाने भारतीय अधिकाऱ्यांना लाच देण्यात आली होती. या कराराद्वारे 20 वर्षात 2 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त नफ्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय आणि त्याचा फायदा घेण्यासाठी खोटे दावे करून कर्ज आणि बॉन्ड उभारण्यात आले. अटर्नी ब्रायन पीस म्हणाले की अब्जावधी डॉलर्सची कंत्राटे मिळवण्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांना लाच देण्याची योजना आखण्यात आली होती आणि त्याबद्दल सर्वांना अंधारात ठेवण्यात आलं होतं. आता या प्रकरणात कोणाची चौकशी सुरू आहे? तर gautam adani व्यतिरिक्त अमेरिकेतील सिक्युरिटीज अँड एक्सचेंज कमिशननं बुधवारी त्यांचा पुतण्या सागर अदानी, विनीत जैन तसेच अझूर पॉवरचे CEO Ranjit Gupta आणि कंपनी सल्लागार रुपेश अग्रवाल यांच्यासह 7 जणांना या प्रकरणामध्ये समावेश आहे. असा दावा करण्यात आला आहे की त्यांनी आपल्या ऊर्जा कंपनीचे कंत्राट मिळवण्यासाठी आणि भारतातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प विकसित करण्यासाठी भारतीय सरकारी अधिकाऱ्यांना अंदाजे 265 दशलक्ष डॉलर्सचे लाच देण्याचं मान्य केलं आहे. अदानी समूहाने स्वतःच्या फायद्यासाठी लाच देण्याचा प्रयत्न केला का आणि ऊर्जा करार मिळवण्यासाठी भारतीय सरकारी अधिकाऱ्यांना लाच दिली का, याचा तपास अमेरिकन अधिकारी करत आहे. या प्रकरणी अमेरिकन कोर्टात झालेल्या सुनावणीनंतर gautam adani आणि त्यांच्या पुतण्याविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आले. आता गौतम अदानींना अडचणीत आणणारा हा प्रकल्प कोणता आणि कुठून आला याबद्दल समजून घेऊयात.
US वकिलांच्या म्हणण्यानुसार gautam adani यांच्या कंपनीने सरकारी मालकीच्या solar energy corporation of India म्हणजेच SECIला 12 गिगावॅट सौर ऊर्जा पुरवण्याचे कंत्राट मिळवले. SECला सौर ऊर्जा खरेदी करण्यासाठी भारतात खरेदीदार शोधण्यात यश आलं नाही आणि खरेदीदारांशिवाय करार पुढे जाऊ शकला नाही. अशा स्थितीमध्ये adani ग्रीन एनर्जी आणि अझर पॉवरने सरकारी अधिकाऱ्यांना लाच देण्याची योजना आखली. अहवालानुसार त्यातील मोठा हिस्सा आंध्र प्रदेशच्या अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. या संपूर्ण हेराफेरीमध्ये त्यांचा सहभाग लपवण्यासाठी कोड नेम वापरण्यात आल्याचंही अमेरिकन वकिलांनी सांगितलं. उदाहरणार्थ gautam adani यांना न्यूमेरो युनो किंवा the big man असं संबोधलं जातं. या प्रकरणाशी संबंधित संपूर्ण संवाद एन्क्रिप्टेड मेसेजद्वारे केला गेला. या दोन कंपन्यांनी अमेरिकन बँका आणि गुंतवणूकदारांकडून 175 दशलक्ष डॉलरपेक्षा जास्त रक्कम गोळा केली आहे. आता या संपूर्ण प्रकरणावरती अदानी समूहाचे वक्तव्य आले आहे. त्यात म्हटलं आहे की US department of justice आणि SECने आमच्या बोर्ड सदस्य gautam adani आणि सागर अदानी यांच्या विरोधात US district court of न्यूयॉर्कमध्ये आरोपपत्र जारी केले आहे. सदस्य विनीत जैन यांचाही त्यात समावेश आहे. या घडामोडी लक्षात घेता आमच्या सहाय्यक कंपन्यांनी सध्या प्रस्तावित अमेरिकन बॉन्ड ऑफरसह पुढे न जाण्याचा निर्णय घेतलाय. ब्लूमबर्गच्या म्हणण्यानुसार अमेरिकेच्या आरोपानंतर adani ग्रुपच्या कंपन्यांनी 600 दशलक्ष डॉलर्स किमतीचे बॉन्ड रद्द केले आहेत. आता अदानींच्या या प्रकरणावरून पुन्हा एकदा राजकीय संघर्ष निर्माण झालाय. उद्योगपती gautam adani अमेरिकेत फसवणूक आणि लाचखोरीच्या आरोपांनी घेरले असताना भारतात राजकीय गोंधळ सुरू झाला आहे. त्याचवेळी विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. दरम्यान लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली. राहुल गांधी म्हणाले, मोदी अदानी एक है, गौतम अदानींना आजच अटक करा अशी मागणी राहुल गांधींनी यावेळी केली आहे. गौतम अदानींबाबत राहुल गांधी म्हणाले की अमेरिकन एजन्सीने त्यांना रंगेहात पकडले आहे, मात्र भारतात त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही, त्यांना अटक करावी. राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर अदानींशी संगनमत असल्याचाही आरोप केलाय. राहुल गांधी म्हणाले की त्यांनी अमेरिकेत गुन्हा केला आहे, 2000 कोटींचा घोटाळा केला आहे, पण भारतात अदानींना कोणीही काहीही करू शकत नाही. अदानींना अटक झाली पाहिजे. माधुरी बुच यांना हटवून चौकशी करण्यात यावी. पंतप्रधान या व्यक्तीला 100% वाचवत आहेत. हे लोक भाजपला पूर्ण पाठिंबा देतात. आमची JPCची मागणी आहे, तसेच अदानींना अटक झालीच पाहिजे. दुसरीकडे काँग्रेसवर पलटवार करताना भाजप नेते अमित मालवीय म्हणाले की आरोप करण्यापूर्वी प्रकरण नेमकं काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. विनाकारण उत्तेजित होण्याची गरज नाही. सोशल मीडियावर या संदर्भात एक पोस्ट करत त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्या कागदपत्राचा हवाला दिला आहे त्यामध्ये असं लिहिलं आहे की आरोपपत्रात आरोप आहे आणि दोषी सिद्ध होईपर्यंत आरोपींना निर्दोष मानलं जातं. याआधी 2023मध्ये अमेरिकन शॉर्ट सेलर फर्म Hindenburgनेही आपला संशोधन अहवाल प्रसिद्ध केला होता आणि अदानी समूहावरती स्टॉक हेराफेरी आणि कर्जाबाबत अनेक गंभीर आरोप केले होते. अहवाल प्रसिद्ध झाल्यानंतर अदानी समूहाच्या शेअर्समध्ये सुनामी आली आणि समूहाला 150 अब्ज डॉलरचे नुकसान झालं होतं. अशीच परिस्थिती आजही अदानी स्टॉकवरती झाली.
adani ग्रीन आणि adani एनर्जी सोल्युशनच्या शेअर्समध्ये 20% घसरण झाली आहे. पण शेअर्स बाजारात लिस्टमध्ये असलेल्या इतर शेअर्समध्येही मोठी घसरण झाली आहे. शेअर बाजार उघडताच काही मिनिटात adani समूहाला 2.24 लाख कोटी रुपयांचे नुकसान झालं. adani एंटरप्राइजेसच्या मार्केट कॅपला सर्वाधिक 49,000 कोटी रुपयांचा फटका देखील बसलाय. त्याचवेळी adani ग्रीन एनर्जीच्या मार्केट कॅपला 42,000 कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. तरीही ही संपूर्ण माहिती माझे सहकारी राहुल शेळके यांनी लिहिली होती. या संबंधीच्या इतर बातम्याही आपल्याला esakal.comच्या वेबसाईटवरती सकाळ मनी सेक्शनमध्ये वाचता येईल. तरी या संपूर्ण प्रकरणावरती तुमचंही मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.